जीवन म्हणजे प्रवास. या प्रवासात कधी वाट सरळ असते तर कधी अंधार दाटतो. आपण कधी यशाच्या शिखरावर उभे असतो तर कधी अपयशाच्या खोल दरीत. अशा वेळी योग्य मार्ग कोणता आणि पुढे कसं जायचं हे समजून घेण्यासाठी फक्त बाहेरच्या जगात उत्तर शोधणं पुरेसं नसतं, तर आतल्या मनालाही जागं करावं लागतं. ही गोष्ट आहे एका तरुणाची, ज्याला स्वतःच्या जीवनाचा मार्ग शोधायचा होता आणि ज्याला त्या मार्गावर एका साध्या पण गूढ संताने दोन दिव्यांची शिकवण दिली. मुख्य कथा. एका छोट्या खेड्यात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप हुशार होता, पण जीवनात गोंधळलेला. एकदा त्याला शहरात नोकरी मिळाली. चांगलं पगार मिळत होतं, पण मनात समाधान नव्हतं. पैशाने घर भरलेलं होतं, पण मन रिकामं होतं. एका रात्री तो गावातला आपला मित्र भेटायला निघाला. वाटेत त्याने पाहिलं, गावाच्या मंदिरात एक वृद्ध संत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. अर्जुन अनायसाच थांबला. संतांनी विचारलं, मुला, इतका गोंधळलेला का दिसतोयस? अर्जुन थोडा थबकला, पण मग सगळं मन मोकळं केलं. माझ्याकडे पैसा आहे, काम आहे, पण मनात शांतता नाही. कधी वाटतं नोकरी सोडून काहीतरी वेगळं करावं, पण योग्य दिशा मिळत नाही. संत हसले आणि आत जाऊन दोन दिवे घेऊन आले. एक तेलाचा दिवा आणि एक मेणबत्ती. ते म्हणाले, चला मंदिराच्या मागच्या अंधाऱ्या वाटेवर जाऊया. पहिला दिवा बाह्यप्रकाश. तेलाचा दिवा पेटवून संत म्हणाले, हा दिवा म्हणजे बाहेरचं जग, पैसा, पद, मान सन्मान, कौशल्य. हा तुझा मार्ग उजळतो, पण हा प्रकाश जास्त वेळ नाही टिकत. जर तेल संपलं, म्हणजेच बाहेरच्या गोष्टीवरच अवलंबून असशील, तर प्रकाश कधीही विझू शकतो. ते चालत चालत पुढे गेले. काही वेळाने वारा आला आणि तेलाचा दिवा विझला. आता पूर्ण अंधार. अर्जुन थोडा घाबरला. संत म्हणाले, पाहिलंस, बाहेरचं सुख तात्पुरतं असतं. दुसरा दिवा, अंतर्मनाचा प्रकाश. मग त्यांनी मेणबत्ती पेटवली. ही मेणबत्ती म्हणजे तुझं अंतर्मन, तुझी मूल्य, श्रद्धा, चांगुलपणा, आत्मविश्वास. बाहेरच्या परिस्थिती कितीही बदलल्या तरी हा प्रकाश टिकतो, कारण हा आतून येतो. तो तुला संकटातही दिशा दाखवेल. अंधाऱ्या वाटेत मेणबत्तीचा प्रकाश सौम्य होता, पण सतत होता. चालताना अर्जुनला जाणवलं की हा प्रकाश कमी असला तरी पुरेसा आहे पुढे जायला.
त्या वाटेच्या शेवटी एक छोटा डोंगर होता. शिखरावर पोहोचल्यावर चांदण्याने भरलेलं आकाश दिसलं. संत म्हणाले, जेव्हा तू आतल्या प्रकाशावर चालतोस तेव्हा आकाशही तुझं होतं. बाहेरचा दिवा फक्त पाऊलभर मार्ग दाखवतो, पण आतला दिवा आयुष्यभर साथ देतो. शिकवण. अर्जुनला कळालं, त्याला बाहेरच्या गोष्टींचा त्याग करण्याची गरज नाही, पण बाहेरच्या प्रकाशाबरोबर आतल्या प्रकाशाचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे. मनशांती, प्रामाणिकपणा, संयम आणि श्रद्धा हे गुण जर जागे राहिले तर जीवनातील कोणताही अंधार कायमस्वरूपी राहू शकत नाही. थोडक्यात, बाह्यसुख टिकाऊ नाहीत, पण अंतर्मनाचा प्रकाश कायम असतो. बाहेरचं यश आणि आतली शांती दोन्हींचा समतोल साधणं हीच खरी जीवन दिशा आहे. धन्यवाद. कथा आवडली असेल तर.